Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी शहरामध्ये चार दिवसांपूर्वी पहाटेच्या दरम्यान एका सराईत गुन्हेगारानं भरपेठेमधील चार दुकानं फोडून सेहेचाळीस हजार रुपयांची रोकड रक्कम चोरून नेल्याची घटना घडली होती आणि या घटनेमधील आरोपीला चार दिवसामध्ये गजाआड करण्यात पोलीस पथकाला यश आलंय. वीस फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास राहुरी शहरामधील आडवी पेठ येथील शरद भागुजी सिन्नरकर यांचं दुकान फोडून पंचवीस हजार रुपये, भाऊसाहेब कारभारी शेलार यांचं चप्पलचं दुकान फोडून दहा हजार रुपये, तसेच भागीरथी शाळा परिसरामधील निखिल संतोष विवाल यांचे चिकनचं दुकान फोडून अकरा हजार रुपये आणि उमाकांत लक्ष्मण घोरपडे यांचे चायनीजचं दुकान फोडून अज्ञात भामट्यानं एकूण सेहेचाळीस हजार रुपये रोख रक्कम चोरून नेली होती. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये स्वतंत्र चार गुन्हे दाखल करण्यात आले होते. या गुन्ह्यामध्ये आरोपीबाबत काही एक माहिती नसताना गुन्ह्याच्या तांत्रिक पुराव्याच्या आधारे आणि राहुरी शहरामधील सी सी टी व्ही फुटेजवरनं केलेल्या तपासामध्ये एक संशयित आरोपीची माहिती उपलब्ध झाली. ही माहिती सोशल मीडियाच्या आधारे प्रसारित केल्यानं आरोपी दगडूबा मुकुंदा बोर्डे, राहणार पेरजापूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना हा इगतपुरी पोलीस स्टेशन, जिल्हा नाशिक इथे मिळून आला आहे. आरोपीला ताब्यात घेऊन राहुरी पोलीस स्टेशन इथे आणून आरोपी सदर गुन्ह्यामध्ये अटक करून गुन्हा उघडकीस आणण्यात आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, विकास वैराळ, बाबासाहेब शेळके तसेच विकास साळवे, प्रमोद ढाकणे, अमोल गायकवाड तसेच श्रीरामपूर येथील पोलीस नाईक सचिन धनत, संतोष दरेकर, रामेश्वर वेताळ यांनी केली आहे. आरोपी दगडूबा मुकुंदा बोर्डे यास राहुरी येथील न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं असता न्यायालयानं त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार बाबासाहेब शेळके हे करतायत. पकडलेला आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावरती ठाणे जिल्ह्यामध्ये तेरा घरफोडी आणि चोरीचे गुन्हे दाखल आहेत अशी माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. नाशिक परिक्षेत्र येथील विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी एक सी सी टी व्ही camera दुकानासाठी आणि एक सी सी टी व्ही camera शहरासाठी अशी संकल्पना राबवली आहे आणि या संकल्पनेमधनं सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या आधारे आरोपीचा शोध लागून गुन्हा उघडकीस आला आहे. राहुरी तालुक्यातील सर्व नागरिक आणि व्यापारी दुकानदार यांनी सी सी टी व्ही कॅमेरे बसवावेत असं आवाहन राहुरी पोलीस प्रशासनाकडनं करण्यात येत आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.